यानंतर बातमी राज्याच्या वैद्यकीय सेवेचे धिंडवडे काढणारी. Chandrapur मध्ये चुकीचं इंजेक्शन दिल्यामुळे तीन महिलांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातल्या लक्कडकोट परिसरातला हा प्रकार आहे. या प्रकरणी डॉक्टर भूपाल रेड्डी याच्यावरती गुन्हा दाखल होताच तो फरार झालाय. लक्कडकोट हा भाग तेलंगणाच्या सीमेवरती असून अतिशय दुर्गम समजला जातो. त्याचा फायदा घेऊन तेलंगणातले अनेक बोगस डॉक्टर या ठिकाणी उच्छाद मांडतात. डॉक्टर भूपाल रेड्डीने या भागात घरोघरी फिरून मनमानी पैशानं डॉक्टरकी सुरू केली होती. कमलाबाई कोलपवार, मुक्ताबाई सातपुते आणि अंजनाबाई गजलवार असं मृत महिलांची नावं आहेत. या भागात सध्याही वैद्यकीय सेवा, सरकारी वैद्यकीय सेवा नसल्यामुळे तेलंगणातील दोन आणि पश्चिम बंगालमधील एक असे तीन डॉक्टर आरोग्य सेवा पुरवतात.
बरेच दिवसापासून बोगस डॉक्टरांची भरती होऊन आहे. इथं तीन डॉक्टर आहेत, ते ते बरेच दिवसापासून इथे उपचार सुरू आहे. कारण हा अतिदुर्गम आदिवासीचा भाग असल्यामुळे लोक दूरपर्यंत जाता येत नाही त्यांना. आरोग्य उपकेंद्र देवाडा इथे आहे, परंतु इथेच इलाज करतात. या बोगस डॉक्टरावर प्रशासनाने दुर्लक्ष करीत असून यांच्यावर कडक कारवाई करावी व पोलीस विभागाने या डॉक्टराला तुरंत आणून त्यांना कडक कारवाई करण्यात यावी.
भूपाल नावाचे हे जे आहे वैद्यकीय व्यावसायिक, हे मागच्या तीन ते चार वर्षापासून त्या लक्कडकोट एरियामध्ये अनधिकृतरित्या प्रॅक्टिस करतात. त्यांचं एक किरायाची खोली घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी ते प्रॅक्टिस करतात आणि आजूबाजूच्या गावालासुद्धा सेवा देतात असं बयानावरून आम्हाला आढळलं. त्याच्यामार्फत आणि पोलीस विभागाच्या मार्फतीने ती त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे. शोध घेतल्यानंतर सध्या त्या खोलीचा पंचनामा वगैरे झाला आहे, वस्तू जप्त केलेल्या आहेत आणि याच्यानंतर सखोल चौकशी करून पोलिसांमार्फत, पोलीस विभागामार्फत त्याच्यावर निश्चितपणे कारवाई जी आहे ती करण्यात येईल.